त्र्याण्णव कामगार मेलेले आहेत, त्र्याण्णव झालेले आहेत. आमचा संघर्ष सत्तेचाळीस दिवस झाले, कधी होईल कधी नाही सांगता येणार नाही, परंतु भविष्यामध्ये ह्या तालुक्यातली दादागिरी, ह्या दडपशाही आणि मगरूर माणसाला घरी बसल्याशिवाय आम्ही सर्व गप्प बसणार नाही, अशा प्रकारची एक जाहीर विनंती आपल्याला करणार आहे. हे करत असताना आपणा सर्वांना एक विनंती करतो, वीस तारखेला योगायोगाने सुप्रियाताई सुळेंचंही मशीनवर तीन नंबरला बटन होतं ना, आपलंही आप्पांचं तीन नंबरला बटन आहे. त्या तुतारे वाजवणाऱ्या माणसापुढच्या बटनावर आपण आप्पांना प्रचंड बहुमताने विजय करावा अशा प्रकारची विनंती करतो. मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर आपल्याला संबोधित करण्यासाठी कामगार नेते अर्जुन दिवेकर यांना या ठिकाणी मी विनंती करतो की आपण उपस्थितांना या ठिकाणी संबोधित करायचे.
हॅलो, अर्जुन तात्या दिवेकर.
यानंतर हनुमानजी वाबळे साहेब यांना विनंती करतो की आपण संबोधित करायचे.
नमस्कार. आज या ठिकाणी आपण येत्या वीस तारखेला होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आदरणीय साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी सभा होत आहे. या कार्यक्रमासाठी आपल्याला दौंड मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार आदरणीय रमेश अप्पा थोरात, तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आदरणीय आप्पासाहेब पवार, सर्व महाविकास आघाडीचे पदाधिकारी आणि जमलेल्या माझ्या मतदार बंधू आणि भगिनींनो, आज या ठिकाणी आपण येत्या वीस तारखेला मतदान करण्यासाठी आदरणीय साहेबांचं मार्गदर्शन घेण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. मतदार बंधू भगिनींनो, दोन हजार एकोणीसची निवडणूक झाल्यानंतर आदरणीय साहेबांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडी या ठिकाणी अस्तित्वात आली आणि या आलेल्या अस्तित्वात आलेल्या महाविकास आघाडीमध्ये आदरणीय ठाकरे साहेबांनी अत्यंत चांगल्या प्रकारचं काम केलं. आणि हे सर्व होत असताना तुमचं आमचं दुर्दैव की ज्या भाजपला सत्तेशिवाय ती मंडळी जगू शकत नाहीत. आणि आपण ऐकत आहात की देवेंद्र फडणवीस कुठल्या पोशाखामध्ये शिवसेना फोडण्यासाठी जायचे.
आणि कुठल्याही प्रकारची सर्व पन्नास खोके एकदम ओके या माध्यमातून शिवसेना फोडली. आदरणीय साहेबांचा पक्ष, साहेबांनी घड्याळे चिन्ह घेतलेलं होतं आणि हे चिन्ह देखील देवेंद्र फडणवीसच्या माध्यमातून साहेबांच्याकडून काढून घेण्यात आलं आणि घरवेदीपणा झाला आणि दादा देखील त्या ठिकाणी गेले. मतदार बंधू भगिनींनो, आज या ठिकाणी आपण चार महिन्यापूर्वी जी लोकसभेची निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये लोकशाही जिवंत राहते की नाही असं वाटत होतं, परंतु आपण अत्यंत साधेपणानं सर्वसामान्य माणसांना या ठिकाणी ही निवडणूक हातामध्ये घेतली. बऱ्यापैकी नेते मंडळी विरोधात असताना या ठिकाणी आदरणीय आप्पासाहेब पवार आणि त्यांचे सर्व छोटे सहकारी या सर्वांनी या ठिकाणी सुप्रियाताईंना तालुक्यातून सत्तावीस हजाराचे लीड दिलं आणि तोच धाका पकडत आज या ठिकाणी आपली खासदारकीला एकतीस सीट निवडून आलेली आहेत. मित्रो, अत्यंत आगळ्या वेगळ्या परिस्थितीमध्ये आदरणीय साहेब या ठिकाणी आपल्यासाठी लढतायत. साहेबांना वयाचं कोणी विचारलं तर साहेबांना त्याचं दुःख होतं. साहेबांनी स्पष्टपणे सांगितलंय की माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत मला जमल तोपर्यंत मी जनतेसाठी काम करत राहणार आहे. आणि असा एक जबरदस्त नेता, एक दैवत तुम्हा आम्हाला लाभलेलं आहे. आपण मंडळी भाग्यवान आहोत. बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये आपला दोन मतदारसंघ येतो, आपण ताईंना मतदान करतो आणि त्यांचा विचार करता आदरणीय साहेबांबाबतीत बोलायचं झालं तर संपूर्ण देशामध्ये आदरणीय साहेबांचं वेगळ्या पद्धतीचं नाव घेतलं जातं. एक अत्यंत महत्त्वाची बाब आहे की साहेबांना, साहेब ही महाराष्ट्राची शान आहेत. मित्रांनो, साहेबांशिवाय महाराष्ट्रातलं काही या ठिकाणी कडे जाणार नाही. फक्त दहा सीट्स घेतल्या आणि त्यातल्या आठ निवडून आल्या. सातारची सीट सुद्धा फक्त चिन्हामुळे गेली. आणि जर रावेर मतदारसंघामध्ये जळगावमध्ये जर एकनाथराव खडसे उभे राहिले असते तर दहा ते दहा सीट साहेबांनी निवडून आणल्या असत्या. याला म्हणतात अंदाज. मित्रांनो, मतदार बंधू भगिनींनो, या सर्व गोष्टींचा उहापोह करता आज या ठिकाणी तालुक्यामध्ये वेगळ्या प्रकारची लाट आलेली आहे.
या ठिकाणी कारखान्याच्या माध्यमातून बोलायचं झालं तर या ठिकाणी कारखाना दोन हजार दोन साली पारदर्शक कारभार म्हणून या ठिकाणी आपल्या तरुण नेतृत्वाच्या हाताखाली दिला. आज या कारखान्याची त्या माणसाने वाट लावलेली आहे. गेले सत्तेचाळीस दिवस आम्ही मंडळी तरुण सर्व म्हातारे पासष्ट ते सत्तर वय गटातील या ठिकाणी सत्तेचाळीस दिवस झाले उपोषण करतोय. हक्काचं देणं पन्नास ते पंचावन्न कोटी रुपये आहे, परंतु हा माणूस आमच्याशी सरळ बोलत देखील नाही. आणि मित्रांनो, सभासद बंधू भगिनींनो, तुम्हाला अत्यंत महत्त्वाचं या ठिकाणी सांगू इच्छितो की या ठिकाणी माझे पन्नास हजार सभासद त्यांचे बावन्न कोटी रुपये भागभांडवलाचे कोट्यवधी रुपयाच्या ठेवी आहेत, ठेवीवर व्याज आहे. आपल्याला महिन्याला पाच किलो साखर मिळायची ती या ठिकाणी मिळत नाही आणि म्हणून आपल्याला या हुकुमशाहाला या ठिकाणी हटवायचं आहे. या ठिकाणी आपण ज्या बाबतीमध्ये थोडंसं बोलायचं झालं तर सहकाराच्या माध्यमातून आपण गेली पंचेचाळीस वर्ष बँकेचं अत्यंत चांगल्या पद्धतीचं काम आपण करतायत. आपण पाच वर्ष आमदारकी केली, त्यावेळी देखील सामाजिक बांधिलकी पाळली, सर्व धर्म समभाव ठेवला, सर्वांना बरोबर नेलं आणि हे सर्व करत असताना कारखाना देखील दहा वर्ष आपणच्या ताब्यामध्ये होता. आपण त्या ठिकाणी सुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीने आपण वागणूक दिली आणि म्हणून माझी सर्वांना विनंती आहे, आपला कारखाना हा खाजगी झालेला आहे, एका कर्नाटकातील संस्थेला या ठिकाणी चालवाय दिलेला आहे. तो कारखाना आपल्याला सहकार्यामध्ये घ्यायचा असेल तर आपणच्या नेतृत्वाखाली आणि आदरणीय साहेबांच्या आणि सुप्रियाताईच्या नेतृत्वाखाली आपल्याला खाजगी कारखाना जो झालेला आहे तो या ठिकाणी कसल्याही परिस्थितीमध्ये परत सहकार म्हणून आपल्याला या ठिकाणी चालवायचा असेल तर या ठिकाणी रमेश अप्पांचा निश्चितपणाने आपल्याला विचार करावा लागणार. आपण सर्व मंडळींना माझी विनंती आहे की आपण सर्वांनी तो प्रकर्षाने विचार करावा आणि या ठिकाणी आपण भरघोस मताने निवडून द्यावं. आपणचं तीन नंबरचं बटन आहे, तुतारी वाजवणारा माऊस या चित्रावरती शिक्का, या चित्राचं बटन दाबून आपण आपण आपली सेवा करण्याची संधी द्या. आपण त्या संधीचं सोनं केल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारची कळकळीची विनंती आपणास करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी, जय महाविकास आघाडी.
धन्यवाद. यानंतर किसान आर्मीचे नेते आदरणीय प्रफुलजी कदम, सर्वच वक्त्यांना विनंती करण्यात येत आहे की आपलं मनोगत या ठिकाणी थोडक्यामध्ये व्यक्त करायचं आहे.
महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजा भवानी, त्याची तकदीर घडली त्या थोर राष्ट्रमाता आई जिजाऊ, ज्यांच्या कर्तृत्वानं समाजानं ज्यांना मातृत्व बहाल केलं त्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, मुलाला नांगरायला आलं की पाचवी पास समजावा, मुलाला कोळवायला आलं की सहावी पास समजावा, मुलाला खळं करायला आलं की सातवी पास समजावा आणि सातवी पास झालेल्या पोराला गावचा पाटील करावा, अशा पद्धतीचा विचार सांगणारे महात्मा फुले, दारिद्र्य आणि अज्ञानाच्या अंधकारात चाचपडणाऱ्या समाजाला सूर्य दाखवणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पृथ्वी शेषाच्या डोक्यावर तरंगत नसून ती गोरगरीब कष्टकऱ्याच्या तळहातावर तरंगते, अशा पद्धतीचा विचार सांगणारे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे आणि वयाच्या तेविसाव्या वर्षी देशासाठी सबकुछ कुर्बान करणाऱ्या माझ्या शहीद भगतसिंग, सुखदेव, राजगुरूंना नम्र अभिवादन करून मी सांगोल्याचा पोरगा प्रफुल्ल कदम आज या दौंडच्या मतदारसंघात रमेश आप्पा थोरातांना मतदान करा म्हणून कळकळीची विनंती करण्यासाठी उभारलेला आहे. या देशाचे माजी राष्ट्रपती ए पी जे अब्दुल कलाम यांनी ज्यावेळी या देशाची राष्ट्रपती पदाची शपथ घेतली, देशातल्या हजारो युवकांना भेटल्यानंतर, देशातल्या साठ लाख युवकांना भेटल्यानंतर गुजरात नावाच्या राज्यामध्ये आनंद नावाच्या गावामध्ये नेहमीप्रमाणे तिथं असणाऱ्या मुला मुलींना त्यांनी प्रश्न विचारला की आपला खरा शत्रू कोण आहे? या प्रश्नाला तिथं असणाऱ्या मुलांनी उत्तर दिलं, परंतु बारावी शिकणाऱ्या स्नेहल ठक्कर नावाच्या पोरीनं त्या प्रश्नाला जे उत्तर दिलं ते उत्तर तिथं असणाऱ्या सगळ्या पत्रकारांना, प्राध्यापकांना आणि खुद्द ए पी जे अब्दुल कलामांना आवडलं. म्हणून स्वतःचं प्रज्वलित मने नावाचं लिहिलेलं मूल पुस्तक ए पी जे अब्दुल कलाम आणि त्या स्नेहल ठक्कर नावाच्या पोरीला अर्पण केलं. त्या मुलीनं त्या प्रश्नाला काय उत्तर दिलं होतं? आपला खरा शत्रू कोण आहे? त्या मुलीनं त्या प्रश्नाला उत्तर दिलं होतं, आपला खरा शत्रू आपली गरिबी आहे. आणि आपला गरिबीचा शत्रू जर संपवायचा असेल तर आपला शेतकरी श्रीमंत झाला पाहिजे आणि शेतकरी जर श्रीमंत व्हायचा असेल तर आपल्या शेतकऱ्याच्या शेतात पाणी पाहिजे. ही भूमिका घेऊन मी या ठिकाणी महाराष्ट्रात या विधानसभेच्या निवडणुकीतून फिरत आहे. सोन्याची असते द्वारका पोत्या पुराण सांगत असतात, सोन्याची असते द्वारका पोत्या पुराण सांगत असतात, ऐकणाऱ्याच्या घराला लाकडाचेही खांब नसतात. पुराणातली वांगी चिरून भाजी कधी शिजत नाही, वरुणाचा धावा घेऊन पाऊस कधी पडत नाही, अमृताचं खरं नाही, सत्य फक्त पाणी आहे. हे ज्याला कळलं तो वेदांत ज्ञानी आहे. हे पाण्याचं ज्ञान घेऊन मी या दौंडच्या सभेत उभारलेला आहे. मी काय या विधानसभेच्या निवडणुकीला एक जाहीरनामा प्रसिद्ध केलेला, तो दौंडशी निगडीत आहे. आणि मी या ठिकाणी महाराष्ट्राला आवाहन केलेला की तुम्हाला पाण्याची शपथ आहे, भाजपाला मतदान करू नका.
आणि हे आव्हान का केलेलं आहे? हे आव्हान अत्यंत गांभीर्यानं ऐकून घ्या. सतरा ऑक्टोबर दोन हजार एकोणीस ला अकलूजच्या जाहीर सभेमध्ये भाजपचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक आश्वासन दिलं होतं. तेच आश्वासन सतरा ऑक्टोबर दोन हजार एकोणीस ला दौंडच्या सभेमध्ये दिलं होतं. या तुमच्या विधानसभा मतदारसंघात एक आश्वासन दिलं होतं की टाटा कोयनाचं पाणी आम्ही दुष्काळी भागाला देऊ. ते जे आश्वासन दौंडच्या सभेत दिलं होतं ते माझ्या पुस्तकावर दिलं होतं. सन्माननीय देवेंद्र फडणवीसने जे आश्वासन दिलं त्यातलं एक टक्काही काम त्या देवेंद्र फडणवीसांनी टीमनं केलेलं नाही. मला या ठिकाणी तुम्हाला सांगायचं आहे, मी तुमच्या त्यावेळच्या आमदाराचं नाव घेत नाही, मी वैयक्तिक टीका करायला आलेलो नाही, परंतु त्याच आमदाराला या कमिटीवर घेतलं, दौंडच्या आमदारांना कमिटीवर घेतलं, त्यांनी सुद्धा काम केलेलं नाहीये. आणि दहा वर्षामध्ये हा पोरगा या पाण्यासाठी महाराष्ट्रात लढा देतोय, चळवळ करतोय. आणि या चळवळीच्या निमित्तानं मी दौंडच्या सभेला सांगतोय की पाच वर्षात एक टक्काही काम न करणाऱ्या भारतीय जनता पक्षाच्या कुठल्याही उमेदवाराला मतदान करू नका, ही शपथ घालत मी महाराष्ट्रात या ठिकाणी फिरतोय. मी उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा आणि या दौंडच्या सभेत अत्यंत प्रामाणिकपणे तळमळीनं या ठिकाणी सांगतो. मी दोन ते तीन मिनिटात माझं भाषण संपवणार आहे. मी रमेश अप्पा थोरात साहेबांना जाहीरपणे विनंती करणार आहे, तुमच्या विजय सभेत मला या ठिकाणी बोलवा आणि या टाटा कोयनेचं पाणी कसं आपण या ठिकाणी न्यायचं याचा आराखडा मी या ठिकाणी तुम्हाला सांगतो. मी जास्त बोलणार नाही, परंतु तुमचे पूर्वीचे आमदार यांना आराखडा, देवेंद्र फडणवीस यांना आराखडा मी दिला होता, पण त्यांनी एक टक्काही काम केलं नाही. मी या ठिकाणी एवढंच सांगू इच्छितो, या निवडणुकीचं गांभीर्य तुम्ही ठेवा, या या विधानसभा निवडणुकीचं महत्व तुम्ही लक्षात घ्या. मी एवढंच सांगतोय, एके दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संसदेतलं एक विधेयक मंजूर करून आनंदानं गाडीत येऊन बसले आणि ड्रायव्हरला म्हणाले, घराकडे घे, घराकडे घे. ड्रायव्हरला कळेना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एवढा आनंद आणि आनंदानं गेले, घरात गेले आणि घरगडे तू आज राजा झाला, कारण संसदेत एक विधेयक आम्ही मंजूर केलेला आहे आणि या विधेयकातून एका राजाला जी किंमत आहे तीच आज तुला आम्ही किंमत दिलेली आहे आणि या मतदानाचं विधेयक मी मंजूर केलेलं आहे. दौंडच्या या सभेमध्ये मी तुम्हाला सांगतोय, पाण्याची शपथ घालून तुम्हाला सांगतोय की भाजपला तेवढं मतदान करू नका, कारण या भाजप मी तुमच्या समोर उभारलेला पोरगा कोण आहे? सलग आठ वर्ष मुख्यमंत्र्यांच्या सल्लागार समितीवर काम केलेला पोरगा तुम्हाला सांगतोय. या देशातल्या सगळ्या मतदारसंघात सभा घेतला सांगतोय. आता ना असं मतदान करा की दौंड तर शरदचंद्रजी पवारांचा मतदारसंघ आहे. दौंड तालुका कुणाचा आहे? रमेश थोरात साहेबांचा दौंड तालुका आहे. ही भूमिका तुम्ही द्या. पंढरीच्या पांडुरंगापासून पंढरीच्या पांडुरंगापासून मला या ठिकाणी उद्या लातूरला सभा असल्यामुळं मला या ठिकाणी जायचा, परंतु मी पुन्हा एकदा कळकळीनं सांगतो, खूप काही बोलता येण्यासारखं आहे, पण विजयी सभा अशी घ्या की याच्या दुप्पट लोक विजयी सभेत असली पाहिजेत. आणि मतदान माझ्या लाडक्या बहिणींना फक्त एक दोन मिनिटं सांगायचं आहे. माझ्या लाडक्या बहिणींना एवढं सांगायचं आहे, एखादा शहाणा शेतकरी शेतात नांगरत असताना पांढरा आडवा ससा आला म्हणून नांगर सोडून सशाच्या मागे कधी पळत नसतो. त्याचं कारण काय? त्याचं कारण एवढंच आहे, त्या शेतकऱ्याला माहित असतं नांगरणारा शेतकरी पांढरा ससा रात्रीची मेजवानी देईन, पण जन्माची भाकर देऊ शकत नाही. जन्माची भाकर शरदचंद्रजी पवार तुम्हाला देणार आहेत. एवढंच बोलतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद कदम साहेब. यानंतर महाराष्ट्र जो झोपडपट्टी सेना दलाचे प्रमुख भगवानरावजी वैराट साहेब यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं.
महाराष्ट्राचं कुलदैवत छत्रपती शिवराया, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सर्व राष्ट्रीय पुरुषांना अभिवादन करून आजच्या या विराट सभेच्या निमित्तानं दिल्लीच्या तख्त्यावर बसलेल्या त्या मोदीला सांगत आहोत, ए भटकती आत्मा, आज तेरा मौत करने के लिए हम सब जमे हैं. अभी देख लेना पिल्ले, ये महाराष्ट्र में छत्रपति शिवाजी महाराज की एक ताकत है और बाबा साहब अंबेडकर की एक संविधान हमारे पास है.
आम्हा तुम्हाला सर्वांना सांगायचंय, रमेश आप्पा हा सामान्य माणसाचा एक असलेला नायक आहे आणि या मतदारसंघामध्ये खलनायक म्हणून जो आलेला आहे, जो भ्रष्टाचारांच्या न्याहालेला आहे. आणि काल परवा कुणीतरी डॉक्टर कोले साहेबांना कोण म्हटलं उपऱ्या, उद्या त्यांचा कोणतरी फडणीस येणार आहे. अरे त्याला सांगा, घर पुढे तुला इथून पळवून लावणार आहे. अरे एका बाजूला लोकसभेच्या वेळेला पवार साहेबांनी एक धक्का दिला तर तिघांना असं वाटायला लागलं आपलं काय खरं नाही. तिघांना वाटलं काय खरं नाही आणि भावनिक होऊन काय करायचं, तर गेल्या वेळेमध्ये जहरीला पंतप्रधान असलेला तो म्हटला पंधरा लाख रुपये देने वाले है. माझ्या बहिणींना सांगितलं पंधरा हजार दर महिना देतो. अरे त्या असलेल्या सरकारमध्ये बसलेल्या ज्या आहे ना त्यांना आमचं आव्हान आहे, माझ्या प्रत्येक माया बहिणीच्या गळ्यातलं मंगळसूत्र जी घालती ती स्वाभिमानाचं काळं मणी घालून नवऱ्याचं कुंकू लावते आणि तुझ्या मोदीने सोनं ऐंशी रुपये ऐंशी हजारावर नेलं. महागाई काय, बेकारी काय, या भयानक परिस्थितीमध्ये एवढंच मी बोलू इच्छितो. अप्पा तुम चीज बडी मस्त मस्त है. आता आमचा अप्पा जोरात. आणि तुम्हाला सांगतो, आम्ही गरीब माणसं आहोत, पण झोपड्या झोपड्यात आमचा अप्पा येतो आणि समोरचा उमेदवार नाकाला रुमाल लावतो आणि म्हणतो तुम्हाला कसले फॉर्म भरायचे.
अरे मित्रांनो, फुले आंबेडकरी विचाराचा असलेला आमचा आप्पा हाच या मतदारसंघाचा आमदार होणार आहे, यात मात्र शंका नाही. अभी हम लगे हैं. आमच्या पवार साहेबांना म्हटले होते भटकती आत्मा, आता तुझ्या नेत्याची आत्मा कशी घालतो आम्ही, तुला आता लका कळून जाईल. यावेळेस आम्ही महाराष्ट्राभर सर्व म्हाताऱ्यांपासून तरण्यापर्यंत आणि माझी माय बहीण तुतारी वाजवणार आहे, पंजा वाजवणार आहे, मशाल घेणार आहे आणि यांना नसता नाबूद करणार आहेत. एवढंच बोलतो, येणाऱ्या निवडणुकीशिवाय रामकृष्ण हरी वाजवा तुतारी.
आप्पा एक मिनिट, आप्पा एक मिनिट, आप्पा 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 एक मिनिट. कृपया स्टेजवर जी मंडळी उभी आहेत ना स्टेजवर, ह्याची कॅपॅसिटी स्टेजची संपलेली आहे. एकशे तेरा लोकांची यादी होती. आपण सर्व मंडळी या ठिकाणी आलाय. पवार साहेबांची सभा आहे.
सर्वांनी सहकार्य करा जरा स्टेजवरच्या मंडळी.
कृपया आपल्याला विनंती आहे, सर्वांनी प्लीज सहकार्य करा, प्रशासनाला सहकार्य करा. ताबडतोब खाली चला सगळे.
यानंतर पाठीमागच्या लोकांना गुलाब, पाठीमागच्या पाठीमाग आवाज जात नाही. हा. यानंतर शेतकरी संघटनेचे भानुदासजी शिंदे यांना विनंती करतो की आपण थोडक्यामध्ये आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. एकशे नव्याण्णव दौंड विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे लोकप्रिय उमेदवार रमेश आप्पा थोरात यांच्या प्रचारार्थ या सभेत जमलेल्या सर्व माझ्या मतदार बंधू आणि भगिनींनो, त्याचप्रमाणे व्यासपीठावर बसलेल्या सर्व मान्यवर महोदयांना नमन करून मी तुमच्यापुढे दोन शब्द बोलत आहे. भावांनो, प्रचंड गर्दी, प्रचंड उत्साहामध्ये आज आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. तरी सुद्धा अजून दोन दिवस शिल्लक आहेत. थोडं सुद्धा गहाळ राहण्याची चूक करायची नाही, कारण गेल्या वेळेस आप्पांचा निसटता पराभव झाला होता. अगदी तीनशे पाचशे मतदान जरी झालं असतं तरी आप्पा आज माजी मंत्री किंवा विद्यमान मंत्री असते. त्यामुळं सर्वांनी काळजी घ्यायची आहे. प्रचंड जनसमुदाय आहे, यात शंका नाही. फक्त औपचारिकता बाकी आहे. खऱ्या अर्थाने आजच गुलाल उधळण्याची गरज निर्माण झालेली आहे.
तेवीस तारखेला तीन वाजता आप्पा आमदार असणार यामध्ये सुद्धा कुठली शंका नाही. भावांनो, आजपर्यंत आपण अनेक निवडणुका पाहिल्या, आपल्यापैकी अनेकांनी निवडणुका लढल्या सुद्धा व जिंकल्या सुद्धा. परंतु भावांनो, यापूर्वी पक्षाने तिकीट दिलं की उमेदवार निवडून येत असं, परंतु आता लोकसभेपासून एक मतदारांनी, जनतेने स्वतःच्या मनाने मतदान करून बदल घडवण्याचं एक तंत्र अवलंबलेलं आहे. त्याचप्रमाणे आता सुद्धा दौंड तालुक्यासह महाराष्ट्रभर बदल घडणार आहे. तुतारी, पंजा आणि मशाल यांचं राज्य येणार आहे. भावांनो, दोन हजार चौदा साली आपल्याला अनेक घोषणा करण्यात आल्या, आपण त्या घोषणेला बळी पडलो. अच्छे दिन या एका वाक्याने संपूर्ण देशाचं लक्ष वेधलं गेलं. अच्छे दिन आले का? नाही आले. काळा पैसा सुद्धा आला नाही. स्वामीनाथन आयोग लागू झाला नाही. भावांनो, प्रचंड वक्त्यांची गर्दी आहे.
बांधा सेठ, बांधा सेठ, एक मिनिट, एक मिनिट.
मी
कृपया जी रॅली आलेली आहे ना, आपल्याला विनंती आहे दुसऱ्यांना त्रास होणार नाही याची काळजी घ्या. जिथे जागा मिळेल ना त्या ठिकाणी बसा. हे ग्राउंड पूर्ण फुल झालेलं आहे. आपल्याला विनंती आहे जिथे जागा मिळेल त्या ठिकाणी बसा.
हे पहा, सर्वांना सूचना आहे, सर्वांना सूचना आहे, शिस्त फार महत्वाची आहे. आपल्यामुळेच आपल्या लोकांची, मतदारांची गैरसोय होणार नाही याची दक्षता घ्यावा. त्याचप्रमाणे पोलीस प्रशासनाला सुद्धा मदत करावी ही विनंती. भावांनो, मी माझे थोडक्यात भाषण उरकतो. आज आपली सभा आहे, उद्या सुमो पैलवानाची सभा आहे, परंतु आजच्या सभेला या महाराष्ट्रातील लाल मातीतला खरा पैलवान थोड्याच वेळात येणार आहे. आपण सर्वजण त्यांच्या भाषणाची वाट पाहत आहोत. एवढं बोलतो, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे पहा, एक मिनिट, एक मिनिट, शांत राहा, शांत राहा, ए शांत राहा, शांत राहा. हे दहा मिनिटात दहा मिनिटात पवार साहेब इथं पोहोचतायत. दहा मिनिटात आल्यावर थोडी सुद्धा गडबड करू नका, थोडं सुद्धा आरडाओरडा करू नका, ही माझी विनंती आहे. दहा मिनिटात पोहोचतायत.
धन्यवाद. यानंतर धरणग्रस्तांचे नेते राजाभाऊ पासलकर यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी थोडक्यामध्ये आपलं मनोगत व्यक्त करायचंय.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या वरवंड नगरीमध्ये मराठमोळ्या वातावरणामध्ये ही सभा होत आहे. संत ज्ञानेश्वर आणि तुकाराम महाराजांच्या भूमीमध्ये तुमचा आमचा सर्वांचा जन्म झाला. मित्रांनो आणि युवकांनो आणि ज्येष्ठांनो, मी जास्त काय बोलत नाही. मी यासाठी उभा आहे की रमेश अप्पा थोरातांच्या खांद्यावरती तीस वर्ष बंदूक ठेवली, पंधरा वर्ष स्वतः कुल परिवार आमदार, त्यांच्या मातोश्री पाच वर्ष आमदार, हा दहा वर्ष आमदार असू द्या. महत्वाचं म्हणजे ज्या टायमाला आम्ही आमचे प्रश्न द्रंगग्रस्तांच्या वेळोवेळी घेऊन जातो, मी स्वतः मंत्रालयामध्ये असतो, मी स्वतः दौंड तालुक्यामध्ये असतो, फक्त त्या पठ्ठ्याचा फोन कानाला असतो, तो ऐकण्याच्या स्थितीमध्ये नसतो. ह्या टायमाला तुम्ही सगळ्यांनी जागृत राहिलं पाहिजे. रात्र वैऱ्याची आहे, सगळ्यांनी जागा राहिलं पाहिजे. उद्या पाच वाजेपर्यंत आपली सभा आहे, त्याच्यानंतर भरपूर पैशाचं वाटप होणार आहे, दारूचं वाटप होणार आहे, मटणाचं वाटप होणार आहे. जे खायचं ते खा, वाजवायचं एवढं कधीही विसरू नका, कधीही विसरू नका. एक महत्वाचं म्हणजे देवेंद्र फडणवीसचं तुम्हाला उदाहरण देतो. ते आता उपमुख्यमंत्री आहेत, त्या, त्या टायमाला त्यांनी आम्हाला सांगितलं की राजाभाऊ पासलकर माझ्या मुलीच्या लग्नाला ते आले होते, त्यांनी सांगितलं की छत्रपती शिवाजी महाराजांच्या बरोबर असणाऱ्या सर्व अठरा पगड जातीचं एक सुंदर